आणि आता हवामान. राज्यात पुढील 2 दिवस मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी वादळी वारे आणि विजांसह जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. याच काळात कोकणातही तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. चंद्रपूरच्या अनेक भागात आज वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. यामुळे ठिकठिकाणी शेतकऱ्यांनी पेरणीपूर्व मशागतीची तयारी सुरू केली आहे. परभणी जिल्ह्याच्या अनेक भागात पावसानं दमदार हजेरी लावल्यानं हळद, कापूस लागवडीच्या कामाला वेग आला आहे. तर सांगली जिल्ह्यातही संध्याकाळी दमदार पाऊस झाला. कृष्णा, वारणा आणि येरळा नदी परिसराला पावसानं झोडपून काढलं. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33 आणि किमान 25, नागपूर 43 आणि 28, पुणे 32 आणि 23, छत्रपती संभाजीनगर 37 आणि 24, नाशिक 32 आणि 24, कोल्हापूर 32 आणि 23, रत्नागिरी 32 आणि 25, सोलापूर 36 आणि 25 आणि अमरावती कमाल तापमान 42 तर किमान 27 अंश सेल्सिअस.